सोप्यातली सोपी, सर्वात सोपी अशी मटर पनीर रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तीनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेला आहे. पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये पनीरचे तुकडे घालून घेतलेले आहे. गोल्डन रंग येईपर्यंत पनीर परतून घेतलेला आहे. एका गरम पाण्याच्या बाउलमध्ये घालून घेतलेला आहे. एक वाटी मटार घेतलेला आहे, तोही तळून घेतलेला आहे. अगदी असा तळून घ्यायचा आहे. त्यातील कच्चापणा घालवण्यासाठी मटर तळून घेतलेला आहे. गॅसवरती एक, एक तवा ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. एक चमचा त्यामध्ये तेल घालून कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. दोन टोमॅटो घालून घेतलेले आहे. टोमॅटो उभे कट करून घेतलेले आहे. लसणाची गड्डी, तीन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा तुकडे घेतलेले आहे. तेही व्यवस्थित मिक्स करून टोमॅटो मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. दोन चमचे तीळ पंधरा मिनिटं पाण्यात भिजत ठेवले होते. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे तीळ घालून घ्यायचे आहे. थोडीशी पाणी टाकून तिळाची पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची. त्या टोमॅटो कांद्याचं वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकाल. अशा प्रकारे वाटण, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा बेगडी मिरची पावडर, एक अर्धा चमचा हळद, धने जिरे पावडर घालून मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये वाटण केलेलं घालून घ्यायचं आहे. वाटण ही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे मटर paneer masala घालून घ्यायचा आहे. तिळाची पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे दही घालून घ्यायचं आहे. दह्यामुळे आपल्या ग्रेव्हीला खूप छान अशी टेस्ट येते. दह्यातील आंबटपणा नाहीसा होईपर्यंत मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकूण सात आठ मिनिटं मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मटर घालून घ्यायचे आहे. मटार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मटर व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यामध्ये वरती झाकण ठेवून आपण पाच सात मिनिटं ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे पाच ते सात मिनिटं झालेले आहे. मस ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित परतलेला आहे. त्यामध्ये आपण पनीरचे तुकडे घालून घेऊया.
एक चमचा साखर घालून घेतलेली आहे, ज्याने आपल्या ग्रेव्हीला एक छान अशी टेस्ट येते. अशा प्रकारे तुम्ही नक्की मटर पनीरची भाजी ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी मट पनीर भी टाकून ठेवलेलं पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कस्तुरी मेथी. ह्या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे चेक करू शकता, कमी जास्त तुम्हाला तिखट हवं तसं तुम्ही घालू शकता. एक तूप एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल आपलं पनीर व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकूण मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घट्ट जास्त पातळ असं करू शकता, पण पनीरची भाजी ही खूप पातळ न करता मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये केलेली तेव्हा छान लागते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर Pallavi- kitchenला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thanks for watching.